पूर्वी संतती बंद होण्यासाठी फॅमिली प्लॅनिंग करावं लागायचं आणि आजकाल मुलंच होत नाही म्हणून टेस्ट ट्यूब बेबी करावं लागतं. तर हे टेस्ट ट्यूब बेबीचं प्रमाण खूप वाढत चाललंय. नैसर्गिक संतती निर्माण होत नाही, या मागचं कारण काय?
कसं आहे, जर का आपण चायनीज थेरपीनुसार जर का बघितलं तर पहिल्यांदी शून्य ते बारा वर्षाचा काळ, म्हणजे पहिला बारा वर्षाचा काळ हा वाताचा असतो. त्यामुळे आपण लहान मूल बघतो की तुडतुडं असतं. त्यानंतर बारा ते चोवीस वर्षाचा काळ हा अग्नीचा काळ असतो. मग त्याच्यामध्ये बारा ते अठरा पर्यंत जर का आपण बघितलं तर मुलाचं पुरुषामध्ये रूपांतर होत असतं आणि मुलीचं स्त्रीमध्ये रूपांतर होत असतं. मग त्यामध्ये जर का पुरुष आणि स्त्रीची एकदा निर्मिती झाली तर अठरा ते चोवीस हा काळ जो काय आहे तो बाळ निर्माण होण्याचा किंवा म्हणजे नवीन संतती होण्याचा काळ असतो. कारण त्यावेळेला अग्नी पॉवरफुल असतो, एक अग्नी दुसऱ्या अग्नीला काय करत असतो, जन्म देत असतो. परंतु आता लग्न जी आहे ती सत्तावीस अठ्ठावीस तीस मध्ये होत असतात. म्हणजे चोवीस ते छत्तीस जर का आपण बघितलं तर कफाचा काळ असतो, शरीरामध्ये स्थूलता यायला लागलेली असते, गर्भाशयाच्या ठिकाणी काय व्हायला लागले असतं, चरबी वाढायला लागलेली असते आणि त्याच्यामुळे काय होत असतं की बीज निर्मिती तेवढी प्रॉपरली होत नाही. आणि मग जर का ती बीज निर्मिती जर का प्रॉपरली नसेल, स्पर्म जर का तेवढे स्ट्रॉंग नसतील तर मग त्याच्यातून काय होतं की बाळाची निर्मिती होत नाही, वंध्यत्वाचं प्रमाण वाढत जातं. आणि मग अशा वेळेला जर का नैसर्गिक संतती राहत नसेल तर मग काही स्पर्म काढून घ्यायचे, काही ओव्हम काढून घ्यायचे आणि त्यातून टेस्ट ट्यूब बेबीकडे हे प्रकरण सगळं जातं. परंतु जर का आयुर्वेदानुसार जर का बघितलं, जर का तुम्ही योग्य ट्रीटमेंट घेतली, योग्य पंचकर्म जर का आपण केलं, उत्तरबस्तीसारखे उपाय जर का केले आणि त्याच्यातून परत अग्नी जर का आपण प्रज्वलित केला तर नैसर्गिक संतती राहणं काही कठीण नाहीये. तर त्यामुळे जर का संतती होत नसेल किंवा संतती होण्यामध्ये जर का प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जर का आयुर्वेदाचा सल्ला घेतला तर नक्कीच तुम्हाला नैसर्गिक संतती होईल आणि टेस्ट ट्यूब बेबीकडे जाण्याची गरज राहणार नाही.